पहाटेचे पाच वाजून वीस मिनिटं होत आहेत. चला नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकला निघूया. बरं, आज मी कृतज्ञतेच्या भावनेविषयी अशी काही एक स्टोरी तुम्हाला सांगणार आहे की नक्कीच ती तुम्हाला मोटिवेट करेल. बरं, मार्ला रन्यान या एक अत्यंत यशस्वी महिला आहेत. त्यांच्याकडे पदव्युत्तर पदवी आहे. या महिलेबद्दल तुम्हाला तुमच्यापैकी कोणाला काही माहिती आहे का? जरी असेल तरीसुद्धा पुन्हा एकदा ऐका माझ्याकडून, आणि ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी तर ही स्टोरी अगदीच मोटिवेशनल ठरणार आहे. कारण जेव्हा माझ्या वाचनामध्ये ही स्टोरी आली होती ना, मला खूप आवडली आणि मी इतकी इन्स्पायर झाले की तुम्हाला काय सांगू. आता ही स्टोरी ऐकल्यानंतर तुम्हाला ते कळेलच. चला, दोन हजार दोनमधील न्यूयॉर्क मॅरेथॉनची स्पर्धा आश्चर्य वाटेल इतक्या कमी वेळात म्हणजेच दोन तास सत्तावीस मिनिटांच्या अवधीत पूर्ण करण्याचा बहुमान मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. अंध असूनही बरं का, हे विशेष आहे यामध्ये, नॉर्मल नाही तर त्या अंध आहेत. वयाच्या नवव्या वर्षी मार्ला यांना स्टारगार्ड्स हा रोग झाल्याचं निदान करण्यात आलं. हा रोग शक्यतो मुलांमध्ये आढळतो आणि त्यामुळे डोळे निकामी होतात. मार्ला यांची दृष्टी कमकुवत झाली. मी काय करू शकते याचा विचार केल्यावर त्यांना असं जाणवलं की त्यांना पळण्याच्या शर्यतीमध्ये आवड आहे. त्या कधीही स्वतःच्या डोळ्यांनी फिनिश लाईन बघू शकल्या नाहीत, पण त्यांनी सर्वाधिक वेगवान धावपटू म्हणून नाव कमवलं. सुरुवातीला मार्ला या अपंगासाठीच्या ऑलिम्पिक असलेल्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्येच यशस्वी ॲथलीट बनल्या. त्यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आणि नंतर पुन्हा एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्पर्धेत भाग घेतला. त्यांची पाच सुवर्णपदकं आणि एक रौप्य पदक जिंकलं. एवढंच नव्हे तर त्यांनी अनेक विश्वविक्रमही नोंदवले आहेत. मात्र त्या तिथेच थांबल्या नाहीत. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी पॅन अमेरिकन गेम्स स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि पंधराशे मीटर्सच्या शर्यतीत त्या विजयी झाल्या. दोन हजारमध्ये त्या अंध असलेल्या पहिल्या स्पर्धक ठरल्या. पंधराशे मीटर शर्यतीमध्ये फिनिश लाईन ओलांडणाऱ्या त्या पहिल्या अमेरिकन होत्या आणि त्यांचा आठवा क्रमांक आला. मार्ला या स्वतःच्या अंधपणाकडे एक अपंगत्व या दृष्टीने पाहतच नव्हत्या. त्यामुळे छोट्या आणि मोठ्या अशा दोन्ही पल्ल्यांच्या शर्यतींमध्ये त्यांना यश मिळू शकलं. स्वतःच्या अंधपणाविषयी आणि त्यांनी त्याच्याशी दिलेल्या लढ्याविषयी जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यांनी त्यांच्या no finish line my life as I see it या पुस्तकामध्ये लिहिलं आहे. इतर लोकांचा दयाळूपणा आणि औदार्य या गोष्टींची जाणीव ठेवा. या जगातील जे चांगलं आहे ते मान्य करा आणि मग तुमच्यापाशी जे आहे त्याविषयी तुम्ही कृतज्ञता बाळगा.
कृतज्ञ राहण्यासाठी तुम्ही अगदीच धनिक म्हणजे श्रीमंत, प्रचंड यशस्वीच असावं असं काही नाही आहे. तुमचं आयुष्य अगदी परिपूर्णच असावं असंही आवश्यक नसतं. हे बघा, या जगात जवळजवळ शंभर कोटी लोक असे आहेत जे वाचूच शकत नाहीत आणि त्यांच्याचपैकी खूप जण आयुष्यभर दारिद्र्यात खितपत पडलेले सुद्धा असतील. तर त्यापेक्षा तर आपण निश्चितच अधिक सुदैवी आहोत, नाही का?
काय घातलं? याला बोलतात over size shirt.
Over size shirt.
काय बोलतात?
Over size shirt.
कविता, तू सुट्टीच घे उद्या. हा, आम्ही काय करतो आज, जेवढं भांडी पडतील ना तस तसं ते धुवून घेतो. हम्म मग उद्या जी पडतील आल्यानंतर रात्रीच्या स्वयंपाकाचे. उद्या सकाळचं तर आम्ही नाश्ता जेवण बाहेरच करणार आहे. हा,
आराध्या मला विचारतीये की अत्तू, तू एवढा मोठा शर्ट का घातलायस? तर तिला मी तेच सांगत होते की याला ओव्हर साईज शर्ट असं बोलतात.
तुम्ही कसं मला बोलता की सतत काय डोसे बनवते, तर आराध्यानं सुद्धा ओळखलंय की आता तू त्या दिवशी पण हेच बनलं होतं ना. दाखवते हं मी तुम्हाला कशी खात बसली आहे. ओळखलाय तिनं डोसा की हा डोसा ऑलरेडी एकदा आत्तून बनवून झालाय. पण ना खरंच हा टेस्टीही आहे आणि हेल्दीही आहे. आज ना खूप ॲसिडिटीसारखं झालंय, पोटात काहीतरी वेगळंच फिलिंग आहे. पहाटे चालून आली आहे आणि चक्क झोपली आहे. ते डायरेक्ट आठ साडेआठ वाजता उठली आहे. मी पण आणि बंटा पण. प्रितीश तर काय रात्री दोन अडीचला झोपलाय. झोपाय झोप अकरा वाजता झोपतो तो. झोपायच्या वेळेलाच नेमकं बीटीवाल्यांनी मग पाठवला, तर तो करण्यात त्याला अडीच तीन झाले. कसा लागतोय मग आराध्या डोसा?
छान म्हणतो.
छान आहे ना?
हो.
तुला काय वेगळा पाहिजे होता का मग? आवडला ना? ओके, पार्सल नवीन पार्सल आहे का? रिटर्न नाही आहे? माझंच आहे.
हा शुक्रवारचा व्लॉग आहे, ज्या दिवशी संकष्टी चतुर्थी होती आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी पहाटे आम्ही साईबाबा शिर्डीला निघणार होतो. आणि तेच मी कवितेला सांगत होते की तू उद्या येऊ नकोस, सुट्टी घे म्हणून. तर चला, एक पार्सलही रिसीव्ह झालं. ॲक्च्युली ना माझे काही रिटर्न जाणार होते, जे मी या अगोदरच्या एका व्लॉगमध्ये शेअर केलं होतं की काही मी पाऊच ऑर्डर केले होते ट्रॅव्हलसाठी, जे अजिबात चांगले रिसीव्ह झालेले नव्हते, लिटरली फाटलेले आले होते. तर तेच मी रिटर्नला टाकलं होतं. मला वाटलं तेच आलं की काय, तर नाही, आज पुन्हा काही नवीन पार्सल्स रिसीव्ह झाले आहेत जे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते पुढे. चला देवपूजा करून घेते आणि तुम्हाला माहितीच आहे की आराध्या आल्यापासून ती प्रत्येक गोष्टीमध्ये मला मदत करते. तर हे बघा, देवपूजा करताना सुद्धा तिची लुडबुड सुरू आहे. बरं, देवपूजा करत करत आपण आपल्या मेन विषयावरती येऊया, म्हणजेच कृतज्ञता व्यक्त करण्याच्या भावनेविषयी आपण बोलत होतो. तर इथे मला काय सांगायचं आहे की आपल्यापैकी काही मैत्रिणींना हा प्रश्न होता की तू कशा पद्धतीनं कृतज्ञतेची भावना व्यक्त करते किंवा कसं हे सारं फॉलो करते ते एकदा डिटेलमध्ये सांग. तर रोजनिशी बाळगा असं मी तुम्हाला म्हणेन, म्हणजेच डायरी करा. दररोज अशी गोष्ट लिहून काढा ज्याविषयी तुम्हाला आभार मानावेसे वाटतात. यामध्ये तुम्ही ज्यासाठी कृतज्ञ राहू शकाल अशा लहान, अगदी लहान सहान सुखांचाही समावेश आपण त्यामध्ये करू शकतो. उदाहरणार्थ, श्वासोच्छवासासाठी शुद्ध हवा उपलब्ध असणं, सूर्य चमकत आहे छान आज आणि पावसाने उघडीप दिलेली आहे, छान असा सनलाईट आलेला आहे, या छोट्याशा गोष्टीसाठीही आपण आभार मानू शकतो. तुमची चालू असलेली नोकरी किंवा कुटुंबियांचाही यामध्ये आपण समावेश करू शकतो. अजूनच याच्या पुढे जायचं असेल तर दररोज सकाळी जेव्हा आपण झोपेतून जागे होतो आणि दररोज रात्री झोपायला जाण्यापूर्वी आपल्या आयुष्यातील किमान एक सुख आठवायचं, आणि तेवढं तर असतंच ना हो. भलेही तुम्ही हे शब्द स्वतःशी बोललात तरी चालेल, पण ते मोठ्यानं म्हणायचं, कारण कृतज्ञतेचे शब्द ऐकण्यामुळे आपली कृतज्ञतेची भावना आणखी वाढते. आता मी जे काही सांगणार आहे ना ते तर अतिशय महत्त्वाचं आहे की विचारांची दिशा बदलायची. जेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की तुम्ही स्वतःचीच कीव करत आहात, त्यावेळी तुमच्या विचारांची दिशा बदला. आयुष्यात नेहमीच तुमच्यावर अन्याय होतो, तुमचं आयुष्य आहे त्यापेक्षा वेगळं असायला हवं होतं, अशा प्रकारचा विचार करणं खरंच बंद करा. आणि अशी मी बरीच लोकं पाहिली आहेत बरं का, हे असं सतत विचार करणारी, सतत बडबड करणारी, स्वतःवर सतत किती अन्याय झाला आहे हे सांगणारी. त्याऐवजी तुमच्या आयुष्यात असलेले लोक, परिस्थिती आणि अनुभव याबाबत कृतज्ञतेची भावना बाळगायची. जर तुम्ही एक खरंच छानशी डायरी बाळगत असाल, म्हणजेच रोजनिशी बनवली असेल, तर जेव्हा तुम्ही स्वतःची कीव करण्यास सुरुवात कराल ना, त्यावेळी त्या रोजनिशीमध्ये जे काही तुम्ही चांगलं लिहिलंय त्या गोष्टी नक्की नक्कीच वाचा, त्याचा संदर्भ घ्या. हं? अजून यापेक्षा पुढे तुम्हाला जायचं असेल एक पाऊल, तर तुम्ही तुमच्या मुलांना कृतज्ञ बनवा. मी तर हे करतेच बरे का. मी नेहमी प्रतीशला सांगत असते की आपल्याकडे जे काही चांगलं आहे त्याची जाणीव त्याला करून देत असते. इतरांशी बिलकुल तुलना नाही करायची. जर तुम्ही एक पालक असाल तर तुमच्या मुलांना त्यांच्यापाशी जे आहे त्याविषयी कृतज्ञता बाळगण्याविषयी नक्कीच शिकवायला हवं. तुमची स्वतःची कृतज्ञता जागृत ठेवण्याच्या उपायांपैकी हा एक सर्वोत्तम उपाय आहे. तुमची मुलं कोणत्या बाबतीत कृतज्ञ आहेत ते त्यांना विचारण्याची सवय स्वतःला लावून घ्या. तुमच्या कुटुंबातील प्रत्येकाला कशाविषयी कृतज्ञता वाटते ते लिहून ठेवण्यास सांगा आणि ती गोष्ट कृतज्ञता जार मध्ये टाका किंवा एका बुलेटिन बोर्डवर टांगा. यामुळे तुमच्या कुटुंबियांना त्यांच्या दररोजच्या आयुष्यामध्ये कृतज्ञतेला सामावून घेण्याचा एक गमतीशीर मार्ग उपलब्ध होईल आणि अर्थातच तुम्हालाही.
इतर लोक त्यांच्या आयुष्यामध्ये कशाबद्दल कृतज्ञ आहेत हे सुद्धा जाणून घेण्यासाठी इतरांच्या समवेत तुम्ही तशी चर्चा करा, संभाषण करा. इतर लोक कशाविषयी कृतज्ञ आहेत हे जाणून घेऊन तुमच्या आयुष्यातही त्या गोष्टी घडत असतील तर त्या गोष्टी तुम्ही तुमच्या रोजनिशीमध्ये इन्क्लूड करू शकता, हो की नाही? म्हणजेच वाढवू शकता. अरे ही व्यक्ती जर का या छोट्याशा गोष्टीसाठी कृतज्ञ आहे, खुश आहे, हॅप्पी आहे, आनंदी आहे, तर मी का नाही राहू शकत? याची आपल्याला या साऱ्या गोष्टींमधून सवय लागू शकते. आज पहिल्यांदा हा सुवर्णदीप मी पितांबरीने, म्हणजेच जी काही भैया पावडर मिळते बाजारामध्ये, मार्केटमध्ये, त्या पावडरनं घासला आहे बरं का. पितळेचा आहे का नक्की एक्झॅक्टली ते मी चेक केलं इथे, तर आहे तो पितळेचा, छान चकाचक निघाला. तसा तो जास्त घाण नाही होत. जी काही स्टीलची वाटी आहे ज्यामध्ये आपण कापूर ठेवतो ना, त्याच्या खाली दिवा ठेवलेला असतो, तर तो दिवा घासण्याची गरज असते आणि त्या वाटीला दिव्यामुळे खालच्या बाजूला काजळी आलेली असते, तर ती वाटीसुद्धा घासणं जास्त गरजेचं असतं. तर या दोन गोष्टी मी अगोदर घासलेल्या होत्या, पण आज पहिल्यांदा पूर्ण दिवा म्हटलं आपण छान स्वच्छ नळाखाली धुवून घेऊया, बघूया एक्झॅक्टली याचं मटेरियल कसं आहे की पाण्यामध्ये घातल्यानंतर खराब होतं आहे की ॲज it is राहत आहे. तर हा दिवा चांगला आहे, सुवर्णदीप बोलतात याला. आणि बरेच काही या सुवर्णदीपचे फायदे सांगितलेले आहेत की तो पंचधातूंपासून बनलेला आहे, पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण करण्यासाठी आपल्याला हेल्प करतो. तर मलाही फरक जाणवतोय. खरं सांगू का, फरक हा सगळा आपल्या मनावरती असतो. त्यामध्ये जो काही भीमसेन कापूर मी लावते ना, तर त्या कापूरचा सुगंधच इतका छान आहे ना की त्यामुळेच आपलं मन प्रसन्न व्हायला मदत होते आणि त्याचमुळं आपल्याला असं वाटतं की वाव, किती छान पॉझिटिव्ह असं माझ्या घरातलं वातावरण झालेलं आहे. बघा ना तुम्ही समोर आता मी जी काही ही देवपूजा केली, सकाळी गार्डनमधून ही तोडून आणलेली फुलं देवाला वाहिली. आज संकष्टी चतुर्थी आहे म्हणून आठवणीनं एक जास्वंदाचं फूल बंटीनं घेऊन आली. तर यामुळं ही जी काही देवपूजा झाली आहे यामुळं वाटू लागले की नाही प्रसन्न छान. तर हे सारे काही छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लपलेलं असतं आणि हे आवर्जून करायचं असतं. बरं, मी ना पूर्वी देवपूजा करण्या अगोदर दिवा लावत नव्हते, तर जेव्हा मला एक कमेंट आली की नाही ताई, देवपूजा करण्या अगोदर दिवा लावून ठेवायचा आणि मग देवपूजा करायची, तेव्हापासून मात्र मी हा छोटासा बदल नक्कीच केलेला आहे, जो तुम्ही आज पाहिला असेल, ऑब्झर्व केला असेल. चला, देवपूजा झाली आहे, आता छान चौघांनी मिळून इथे जेवण केलं, अगदी गप्पा मारत.
छान वातावरण झालं ना.
खरंच किती सुंदर वाटायला लागलं ना. अचानक सारा उकाडा, गरमी निघून गेली, थंड झाली हवा.
असं बोलतात, ज्याचा जन्म ज्या ऋतूमधील असेल तो ऋतू त्याला आवडत असतो. तसं तर माझा जन्म फेब्रुवारीमधला आहे, म्हणजेच मला उन्हाळा आवडायला हवा, बट माझ्या बाबतीत हे लागू होत नाही कदाचित. मला पावसाळाच आवडतो. तर आता छान वाटायला लागलं, पाऊस सुरू झाला आणि खूपच लवकर सुरू झाला. चला याच थंड हवेत गॅलरीमध्ये बसून आज रिसीव्ह झालेले पार्सल्स ओपन करूया. हा ना गॉगल ठेवण्याचा एक बॉक्स आहे, यामध्ये पाच गॉगल बसतील इतकी सोय केलेली आहे. कदाचित एका केसमध्ये म्हणजे त्या गॉगलच्या ठेवण्याच्या कप्प्यामध्ये दोन गॉगलसुद्धा बसू शकतील, म्हणजेच दहा गॉगल या छोट्याशा बॉक्समध्ये आपण स्टोअर करू शकतो, जो बॉक्स आपल्याला ट्रॅव्हलमध्ये छान कामी येणार आहे. आणि हा एक कॉटनचा ब्लाऊज आहे जो अतिशय मला आवडला होता आणि कधीपासून मी विचार करत होते की याला ऑर्डर करायचा आणि मी तो धाडस करून केलेला आहे. कितीही मी प्रयत्न केला की नाही आता ऑर्डर काही करायचं ऑनलाईन, तरीही मी असा काहीसा उद्योग करून ठेवत असते. तर खूप मनाला मी कंट्रोल करायचा प्रयत्न केला होता, पण म्हटलं नाही जाऊ दे, हा असा ब्लाऊज आहे की जो मला खूप वेळा घालता येईल, वेगवेगळ्या साड्यांवरती स्टाईल करता येईल आणि म्हणूनच धाडस करून तो मी ऑर्डर केला आहे. पण आता जेव्हा तो मी ओपन करून पाहिला ना, तेव्हा मला असं वाटलं की कदाचित हा मला बसणार नाही आहे, पुन्हा हा रिटर्न टाकावा लागतोय की काय. पण पुढे मी तुम्हाला दाखवेन की तो बसला व्यवस्थित. आज मी वेअर करून नाही दाखवणार, उद्याच्या व्लॉगमध्ये नक्कीच तुम्हाला तो दिसेल. तुम्हाला एक सांगू, आजपर्यंत मी कधीही परफ्यूम घेतलेला नाही, म्हणजेच स्वतःसाठी एखाद्या चांगल्या ब्रँडचा महागडा असा परफ्यूम आजपर्यंत मी कधीच घेतला नाही. मी फक्त डिओ यूज करते. पण पहिल्यांदाच म्हटलं चला नायकाच्या पिंक समर सेलमध्ये बऱ्यापैकी ऑफर सुरू होत्या, तर त्यामध्येच खूप काही हा महाग नाही आहे, बावीसशे रुपयेचा मला साडेआठशे रुपयेमध्ये काहीतरी मिळाला आहे. तर कार्टन लंडनचा हा परफ्यूम आहे ज्याचे रिव्ह्यूज इतके छान आहेत आणि मला आवडलासुद्धा, अगदी सॉफ्ट असा आहे हा. तर हे असं आहे की संसारामध्ये आत्तापर्यंत स्वतःवरती मी कधीच खूप असा मोठा खर्च केलेला नाही. जे तरुणपणात म्हणजेच अगदी तिसीमध्ये लग्नानंतर लगेचच करायला हवं होतं ना, त्या साऱ्या गोष्टी परिस्थितीमुळे करता नव्हत्या आल्या, त्या मी आत्ता माझ्या साऱ्या हौस पूर्ण करते, तेही स्वतःच्या हिमतीवरती. जेव्हा खरंच संसाराला आपल्या जे काही आपण कमावतो, आपल्या कमाईची गरज असते, तेव्हा ती संसारालाच द्यायची. आणि जेव्हा खरंच असं बऱ्यापैकी आपण आता श्रीमंत झालो आहोत, तर स्वतःवरती काही हरकत नाही ना असा थोडाफार खर्च करायला. म्हणून ह्या सततच्या ऑर्डर्स तुम्हाला व्हिडिओजमधून दिसत असतात. तर हा बघा, हा तो परफ्यूम आहे. किती क्यूट अशी ही बॉटल आहे. खरं तर या बॉटलचा शेप आणि याचे रिव्ह्यूज बघूनच मी तो ऑर्डर केला होता. आणि त्याच्यासोबत मला इतक्या सुंदर शेडची ही कार्टन लंडनची एक लिपस्टिक रिसीव्ह झाली आहे ॲज अ गिफ्ट बरं का. त्या लिप लिपस्टिकसाठी मी पैसे पे केलेले नाहीत.
आभाळ एवढं सुंदर झालंय की असं वाटतंय सगळीकडून त्याला टिपावं. या बेडरूम मधून अजून छान दिसतंय. वाव, रात्रीचे पावणे नऊ होत आहेत आणि आम्ही आत्ता निघालोय टेलरकडे. टेलरने माझे ब्लाऊजच दिले नाहीत राव, एक दिला आणि दोन बाकी ठेवलेत. शंभर रुपये अल्टरेशनला घेतलेत बरं का त्याने. आणि आज पुन्हा एक मिंत्रावरून जो ब्लाऊज रिसीव्ह झालेला मी तुम्हाला दाखवला ना, तर त्याला घेऊन निघाली आहे, कारण हातामध्ये थोडासा लूज आहे, पण इथे म्हणजे चेस्टमध्ये इतका परफेक्ट बसतोय ना तो. झीप वगैरे आहे, क्वालिटी तर अगदीच छान आहे, खूप आवडला मला. उद्या मी तो वेअर करणार आहे. बाय the way, आम्ही उद्या निघालोय शिर्डीला. तर शिर्डीला जाताना इंडिगो साडीवरती तो ब्लाऊज मी वेअर करणार आहे. चांगला दिसेल. व्हाईट सुद्धा चालला असता इंडिगोवरती, बट मला तोच ब्लाऊज घालायचा मूड आहे, तर बघूया कसा दिसणार आहे. आणि हे बेडशीट पण मी चेंज करायला चालली.
ही अशी इलेवन्थ आवरला माझी तयारी चालू आहे. उद्या जायचं आहे, पहाटे निघायचं आहे आणि मला तोच ब्लाऊज घालायचा आहे, म्हणून हा सगळा खटाटोप. नेमकं इथं पोहोचायला लाईट गेलेली आहे. बरं, गाडीमध्ये पेट्रोलही टाकायचं आहे, गाडीतली हवा टायरमधली चेक करायची आहे. या साऱ्या तयारी अहो आठवणीनं करतात बरं का. कुठे निघायचं असेल ना तर प्रॉपर तयारीनिशी निघायचं. या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. अगदी प्रवासाला निघालोय आणि टायरमध्ये हवाच कमी आहे, गाडीत पेट्रोलच नाही, असं आम्हाला बिलकुल आवडत नाही. बरं चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि बरं, उद्या साईबाबा शिर्डीचा व्लॉगसुद्धा मी शेअर करणार आहे, तोही नक्की आठवणीनं बघा. तुमचं प्रेम असंच माझ्यासोबत सतत राहू द्या. चला बाय, लव्ह you all.